रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. लहान मुलांना या वस्तू कधीच खायला देऊ नयेत, कारण जे भावी आयुष्यामध्ये तुम्ही जर तुमची मुलं निरोगी हवे असतील तुम्हाला, तर ह्या ज्या वस्तू मी पुढे सांगणार आहे त्या वस्तू त्या मुलांना कधीच खायला देऊ नका. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट येते, लहान मुलांना मैद्याचा कोणताही पदार्थ खायला देऊ नये. कोणताही पदार्थ, मैद्याचा कोणताही पदार्थ असेल, मग ती खीर स्वरूपात असेल, पुरी स्वरूपात असेल किंवा मैद्यापासून तयार करता येणारा ब्रेड असेल. आणि लक्षात ठेवा, तुमच्या या गोष्टीमुळं सध्याची जे मुलांचं आयुष्य कमी होत चाललंय किंवा बाप मारायच्या अगोदर मुलं मारतात, त्याला केवळ कारण हे की लहानपणी केलेले लाड आणि नको असलेले खाल्लेले पदार्थ. जरा थोडंसं नाराज होतील मुलं, परंतु ह्या वस्तू त्यांना अजिबात म्हणजे आपणच घरामध्ये खायच्या नाही. आता ज्या अर्थी मी लहान मुलांना खाऊ नका म्हणून सांगतोय, त्या अर्थी मोठ्यांनी तर वर्ज्य करणं आवश्यकच आहे. त्यानंतर लहान मुलांना सर्वात आवडतं म्हणजे आता उन्हाळा चालू होतोय ना पुढे, तर थंड पेय, त्यातल्या त्यात थंड पेयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असणारे ज्यूस, रस, मग तो बेरीचा असेल किंवा आमरस असेल, मँगो असेल, कुठलीही फ्रुटीच्या नावाखाली लक्षात ठेवा इतका काय काळा बाजार चाललेला आहे. आणि इतकं काय तुम्ही फ्रुटी तयार करताना कंपन्यामधील व्हिडिओ व्हायरल झाले, तुम्ही बघा काय ते फ्रुटी तयार करताना त्याच्यामध्ये पाल असेल, उंदीर असेल, सर्प असेल, ध्यानात आलं का तुमच्या? म्हणजे काय जाऊ शकेल त्याच्यामध्ये ना, ते आपण ज्यूस आपल्या मुलांना आवडीनं प्यायला देतोय, हे एक विशेष वाटतं मला. नवे नवे आपणही आवडीनं पितो आणि दुखणं आपली आपण ओढून घेतो. वास्तविक पाहता उन्हाळ्यामध्ये डेऱ्यातील पाणी लक्षात ठेवा प्यावं. अति थंड म्हणजे डेऱ्यातील पाणी असतं म्हणजे बर्फ न झालेलं पाणी, म्हणजे पाणी नियमाप्रमाणे वागणार असतं. 4 अंश सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर पाण्याचं जर कमी कमी करत गेलं तर लक्षात ठेवा 4 अंश सेल्सिअसपर्यंत पाणी नियमाप्रमाणे वागतं. म्हणजे डेऱ्यातील पाण्याचं टेम्परेचर जर बघितलं तुम्ही उन्हाळ्यामध्ये तर ते पाण्याचं टेम्परेचर साधारण 12 अंशाच्या पुढे, लक्षात आलं का, जे पिण्यायोग्य पाणी असतं.
डेऱ्यातील पाणी तुम्ही पिऊ शकता, लक्षात ठेवा. परंतु बर्फापासून मिळालेलं किंवा अलीकड जी बॉटल कुठल्याही कसल्याही पाण्याने भरते तो, आणि फक्त त्या कोल्ड करून तुम्हाला कोल्डच्या नावाखाली त्या विकल्या जातात. नका देऊ, लहान मुलांना तर अजिबात देऊ नका. तुमचं पाणी तुमच्याबरोबर असलेलं प्रवासामध्ये सुद्धा तुमच्याबरोबर तुमचं सेपरेटली can असू द्या, लक्षात ठेवा, की ज्यामध्ये पाणी थंड राहू शकेल आणि तेही पाणी डेऱ्यात भरलेलं थंड झालेलं पाणी त्या कॅनमध्ये ठेवा, प्रवासामध्ये ते पाणी तुम्ही वापरा. डेऱ्यामधील ज्या वेळेला पाणी तुम्ही पिताय, लक्षात ठेवा, त्यावेळेला आमच्या जुन्या काळी लक्षात ठेवा, मुळ्या टाकायची. कशाच्या मुळ्या असायच्या त्या? तर लव्हाळा जो असतो त्या लव्हाळ्याच्या मुळ्या असायच्या, वाळ्याच्या मुळ्या म्हणायची त्याला. नाही नसल्या तरी सुद्धा चालू शकतंय, फक्त व्यवस्थित शुद्ध अवस्थेत असलेलं पाणी डेऱ्यात असलेलं तुम्हाला प्रवास आहे कधी घडतं हे ते मी सांगायला लागलो. हे प्रवास ज्या वेळेला तुम्ही करता त्या वेळेला तुमच्याकडून हे कोल्ड्रिंक्स वगैरे पिण्यात येतं. आणि बरं, एवढी एवढी बॉटल तिला 15 रुपये तुम्ही घालवताय. अरे देव लक्ष्मी देऊनही पाहत असतो, आलं का लक्षात? तिचा जर वापर व्यवस्थितरित्या तुम्ही नाही केला तर ती लक्ष्मी घेतल्यानंतर मग जुने दिवस आठवतात. ध्यानात आलं का तुमच्या? किती आयुष करत होतो आपण. डेऱ्यातल्या पाण्यासारखं स्वच्छ आणि थंड पाणी शरीराला मानवल उन्हाळ्यामध्ये तेवढं चांगलं पाणी कुठलंच नाही. त्याच्यामुळं कोल्ड्रिंक्स वगैरे देणं, तुम्ही फार तर मुलांना तुम्ही घरी कोकम सरबत बनवून, डेऱ्यातील पाण्याचा कोकम सरबत बनवून तो तुमच्याबरोबर नेऊ शकता. परंतु बाजारातले फ्रुट्स, ज्यूस हे जे आहेत बंद असू द्या, किती पॅक बंद असू द्या, तयार करतानाची त्याची प्रोसेस करा. पॅक बंद फूड या नावाखाली सगळा भ्रष्टाचार चालू आहे आणि ही सत्य परिस्थिती आहे. तुम्ही कुठल्या हॉटेलामध्ये ते रबडा भाजी काय म्हणायचं त्याला, बरीच काय काय नाव आहेत, कसा करतात, कुठल्या पाण्यानं करतात, अरा ते जर तुम्ही बघितलं तर ती भाजी, हे वडापाव, ते वडा तयार करत असताना घरी लक्षात ठेवा काय काय गोष्टी घडतात, हे तुमच्या फक्त समोर घडत नाही.
ते समोर जर किंवा ज्यांनी ते वडापाव तयार केलेला आहे, आलं का लक्षात, त्याचे कपडे बघत जावा, तो किती अस्वच्छ माणूस आहे. त्याचं ते बनवत असताना त्याचा पडलेला घाम असेल, इतर पदार्थ असतील, आता ते सांगत नाही, किळसवाणी वाटेल तुम्हाला. आणि हे पदार्थ तुम्ही घरून न्या ना बांधून. हे पहा, शेंगदाणा चटणी आणि त्याच्यावरती मोहरीचं तेल किंवा खोबरेल तेल म्हणतोय मी, गाळून आणलेलं खोबरेल तेल, तिळाचं तेल, मोहरीचं तेल अतिशय व्यवस्थित शरीरासाठी. ते तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीवरती घालून न्या, चपात्या हे करून घ्या आणि मस्तपैकी झाडाच्या खाली कांदा वगैरे न्या, लसूण न्या, घरूनच न्यायच्या रे वस्तू या. हां, आणि ही खाण्याची जी आपलं नॅचरल फूड आहे, नैसर्गिक आहे, ती खाण्याची सवय आपल्या मुलांना लावा. त्यानंतर पुढे अतिप्रमाणात लहान मुलांना भेंडी देऊ नये, कच्ची भेंडी तर अजिबातच देऊ नये, कारण यांनी प्रमाणापेक्षा जास्त जर कच्ची भेंडी खाल्ली तर पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. तुम्हाला दवाखान्यात ॲडमिट करावं लागतं मुलाला, कारण त्याची एवढी फायबर्स पचवण्या इथपर्यंत त्याची क्षमता झालेली नसते आणि डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती ताण आला की त्याला त्रास व्हायला सुरुवात होतो पोटदुखीचा. त्यानंतर उडीद डाळ एक पचवण्याची क्षमता मुलाच्या शरीरामध्ये नसते, त्यामुळे 10 वर्षाच्या आतील मुलाला उडीद लाडू देणे, उडीद वडा देणे किंवा उडीदाचा कुठलाही पदार्थ देणं, कारण तेवढी त्याची पचन संस्था ॲक्टिव्ह झालेली नसते. हे सगळं मी शास्त्रयुक्त सांगतोय बरं का, लक्षात ठेवा, सायन्सच्या आधार घेऊन सांगतोय. हां, त्या डाळीचं तुम्ही उडीदाच्या डाळीचं तुम्ही पाणी काढून ते पेज त्याला देऊ शकता, ती डाळ बाजूला काढून तो ती पचवू शकतो. लिक्विड स्वरूपामध्ये इतर फालतू गोष्टी द्यायच्या, त्याच्याऐवजी मुलांना ह्या अशा पौष्टिक ज्याच्यामधून प्रोटीन त्यांना इझिली अव्हायलेबल होईल अशा गोष्टी द्या ना तुम्ही. हे बऱ्याच जणांना असं वाटतं की बाबा चणा, पांढरा चणा जो आहे तो आता फुटाणे नव्हे बरं का, लक्षात ठेवा, चणा जरा थोडासा मोठा असतो. हा मोठा चणा म्हणजे हायब्रीड चणा अजिबात मुलांना देऊ नये खायला. छोटे चणे असतील तर ते आवर्जून द्यावेत, कारण त्याच्यामुळं त्यांचा जो कप ॲक्युम्युलेट झालेला असतो तो कप नाहीसा होतो, त्यांना सर्दी पडसं, कारण त्या चण्याला हळद लावलेली असते, मीठ लावलेली असते, की जे मीठ तुम्हाला इथं थायरॉइड ग्लँड असते, या थायरॉइड ग्लँडसाठी आयोडीनयुक्त मीठ हे आवश्यक असतं, ते त्यातून मिळतं, त्यातून प्रोटीन मिळतं, लक्षात ठेवा. आणि तेही प्रमाणामध्येच त्यांनी खाल्लं पाहिजे. आणि लहान मुलं अतिशय आवडीनं खातात, लक्षात ठेवा. तळलेले पदार्थ, चिप्स, आणि हे जास्त मुलांचा ओढ आहे, ध्यानात आलं का तुमच्या? ते कुरकुरे, चिप्स, ते थोडे जरी लूज असले, लक्षात ठेवा, तर ते ऑक्सिडाइज्ड होऊन त्याच्यामध्ये वापरलेलं तेल आहे त्याचं ऑक्सिडायझेशन होऊन विषारी द्रव्य पदार्थ तयार होतात. खूप काही वस्तू ज्या महत्त्वाच्या आहेत ते मी सांगितल्या. मुलं जर 5-6 वर्षाच्या आत असतील तर त्याला अंड कधी देऊ नका लहान मुलांना. 6, 7, 8 वर्षाच्या पुढं झाल्यानं ते प्रोटीन पचवण्याची क्षमता त्याच्याकडे पाहिजे. लहान मुलांना तुम्हाला वाटतं आपली मुलं खूप सदृढ व्हावी, हा फार तर तुम्ही त्याच्यापासून म्हणजे अंडा अवॉइड करून, लक्षात ठेवा, तुम्ही सोयाबीनचा रस्सा किंवा तुम्ही मांस खात असाल तर मांसाचा म्हणजे रस्सा, त्याचं पाणी जे आहे ते पिण्याला दिलं तरी चालू शकतं. मांससुद्धा त्यांना देऊ नका. 7-8 वर्षाच्या आतील मुलं जे आहेत या मुलांना मांससुद्धा खायला देऊ नये, कारण त्याची एक म्हणजे मांस खाऊच नाही. ध्यानात आलं का तुमच्या? कारण त्यांनी किती तोटे होतात मांसामुळं हे तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगत नाही, हा व्हिडिओ खूप मोठा होतो. तर हे सांगितलेले पदार्थ तुम्ही वर्ज्य कर. आणखीन एक पदार्थ राहिला, त्याला राजमा म्हणतो आपण, घेवडा आहे हा एक प्रकारचा, आलं का लक्षात? हा राजमा तांबूस तांबूस रंगाचा असतो, बी मोठा असतो त्याचा, हाही कधी त्याला देऊ नका खायला. एवढे पदार्थ जर तुम्ही अवॉइड केले तर तुमची मुलं कधीही आजारी पडणार नाहीत, त्यांचं स्वास्थ्य व्यवस्थितरित्या राहू शकेल. जरा मोठा झाला आहे व्हिडिओ, परंतु ज्या सर्व खऱ्या गोष्टी आहेत ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. ज्या मुख्य मुख्य गोष्टी आहेत त्या त्या मी सांगितल्या. लहान मुलाचा ज्या वेळेला पदार्थ आपण तयार करू, आपणालाच अशी सवय असू द्या की त्या जेवणामध्ये मीठ कमी असावं, कमी गोडी, साखर तर चहा तर प्यायला लहान मुलांना कधीच देऊ नये, लक्षात ठेवा. कधीही लहान मुलांनी चहा पिऊ नये. त्याच्यामुळं चहामुळं ते त्याला ते ड्रग आहे. हा चहा म्हणजे एक प्रकारचं ड्रग आहे, स्टिम्युलंट ड्रगमध्ये येतं ते, आलं का लक्षात? आणि ज्या पद्धतीनं ब्रेन डेव्हलप्ड व्हायला पाहिजे आहे त्या पद्धतीनं त्यांचा तो ब्रेन डेव्हलप्ड होत नाही. ओके, झालेली सेवा सद्गुरूंचरणी भगवंताच्या आशीर्वादाने मिळालेली ज्ञान तुमच्या सर्वांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.